नमस्कार. चैत्र नवरात्री हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. या दिवसात दुर्गा देवीची उपासना 9 दिवस भक्त करतात, तसेच पूजापाठ विधी करतात. चैत्र नवरात्री ही 9 ते 17 एप्रिल 2024ला साजरी होत आहे. आत्ता सुरूच आहे. कलश स्थापनासह देवीची स्थापनासुद्धा करतात. कोणाकडे घटसुद्धा बसतात, कोणाकडे बसत नाही. तर तुम्ही घट बसत नसतील तर तुम्ही देवीची उपासना, सेवा, पूजा अर्चना करू शकता. शारदीय व शाकंभरी नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्री ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आपल्याकडे सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. या नवरात्रीला रामाची नवरात्रसुद्धा म्हणतात. शारदीय नवरात्रीमध्ये जसे अखंड दिवा लावतो तसेच आत्तासुद्धा दिवा लावावा अखंड. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. नवचंडिका यज्ञ करावा घरी. जर तुमच्याकडे घट बसत नसतील तर तुम्ही जिथे पण देवी बसत असेल तिथे नवचंडिका यज्ञ सुरू असेल तर तुम्ही यथासांग दान करावे. आता माझा अभिषेक वगैरे झालेला आहे मूर्तीवरती. आता मी फुलांच्या अशी रास केलेली आहे आणि त्याच्यावरती मी अशी लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे, महालक्ष्मीची. हळदी कुंकू लावून अक्षदा अर्पण करून असं मी पूजा मांडणी केलेली आहे. गणपतीसह विष्णूंची सुद्धा मी पूजा केलेली आहे. माता जी लक्ष्मी विष्णू असतील तर तिथे स्थिर राहते. त्याच्यामुळे मी प्रत्येक पूजेमध्ये माता लक्ष्मीच्या विष्णूंची सुद्धा मी पूजा करतच असते आणि अशी मी पूजा मांडणी केलेली आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे. आणि देवीला खूप गुलाबाचं अत्तर, कमळाचं अत्तर खूप आवडतं, म्हणून मी असं सभोवती लावून घेतलेलं आहे. चांदीची मूर्ती आहे त्याच्यामुळे मी असं बाजूनीच अत्तर लावत आहे. आता मी इथे देवीची 108 नावं घेणार आहे आणि कुंकुमार्चनेला सुरुवात करणार आहे. प्रत्येक नावावर बरोबर कुंकुमार्चन असं मी करणार आहे. देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करणार आहे. देवीच्या मूर्तीवरती जे कुंकू अर्चन आपण केल्यावरती देवी जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व त्या कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण एका डबीत भरून ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच कार्यसिद्धीसाठी याचे सहाय्य होते. महालक्ष्मी नमनाष्टक मी 16 वेळा म्हणते नेहमीच आणि ते मोजण्यासाठी मी इथं सुपारीचा वापर करते. तुम्हीसुद्धा जरूर करा. तांदळाचा पण करू शकताय, सुपारीचा, नाण्याचा करू शकताय. नवरात्रीमध्ये पिवळा आणि लाल रंगाचा खूप वापर केला जातो. असे मानलं जातं की पिवळा रंग जीवनात उत्साह, तेज आणि आनंद आणतो, तर लाल रंग जीवनात उत्साह आणतो. या दिवसात देवीची ओटी भरावी, मंदिरात जाऊन ओटी भरून यावे, यथासांग दानधर्म करावा, पूजापाठ करावे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.